नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता आपण हे snake plant या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर आज आपण snake plant विषयी डिस्कस करणार आहोत. तर snake plant हे बेसिकली इंडोर प्लांट आहे, जे आपण घरामध्ये ठेवण्यासाठी वापरू शकतो. तर जर आपण सूर्यप्रकाशाविषयी बोलायचं झालं तर याला साधारण इनडायरेक्ट सनलाईटची गरज असते, याला डायरेक्ट सनलाईटची गरज नाहीये. तर याला तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, कुठेही खिडकीच्या जवळ जरी ठेवलं तरी चालेल. पण तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुम्हाला सुद्धा जर असं छान प्लांट हवं असेल तर त्याला डायरेक्ट सनलाईट पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण जर डायरेक्ट सनलाईट पडलं तर हे बघा, हे अशा पद्धतीने पानं जळू शकतात. तर तो एक मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतरून जी माती लागणार आहे आपल्याला स्नेक प्लांटसाठी, ती साधारण वेल ड्रेन होणारी माती पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही 40% जे आहे ते सॉइल घेऊ शकता, आपली साधी माती. <clears throat> त्याच्यानंतर साधारण त्याच्यामध्ये 20% जे सँड आहे ते यूज करू शकता आणि राहिलेला जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही खत वगैरे यूज करू शकता. तर हे जे प्लांट आहे जे तुम्हाला दिसतंय snake plant, तर याला जर चांगली ग्रोथ हवी असेल तर तुम्ही त्याला वेळोवेळी व्यवस्थित त्याची जी पानं आहेत त्याला जर पाणी स्प्रे करून जर पुसून घेतलं तर ते नक्कीच आणखीन सुंदर दिसतात. आणि हे असं प्लांट आहे जे घरामध्ये ठेवल्यावरती जे टॉक्सिन्स आहेत त्यांना ते ॲब्सॉर्ब करतं आणि आपली हवा शुद्ध करायला मदत करतं. ह्याच्या व्यतिरिक्त जर <clears throat> याला पाणी देण्याविषयी बोलायचं झालं तर तुम्ही याला साधारण जेव्हा माती कोरडी होईल किंवा 10 ते 15 दिवसांमधून पाणी दिलं तरी चालेल आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये कमी पाण्याची गरज असते. तर अशा पद्धतीने हे इंडोर प्लांट आहे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता आणि एक चांगलं प्लांट आहे ज्याला जास्त केअरची गरज नसते. तर नक्कीच तुम्ही हे प्लांट तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.